चलो. गोरखनाथाय नमः. पाणी नाही. पूर्ण असा गार्डन आहे. इकडे हा महादर्गा. तर जाऊया इकडे, अजून पण पायऱ्या आहेत, अजून पण वरती जायचं आहे.
जर तुम्ही गोरखगडवरती येत असाल तर पहिल्यांदा कल्याण स्टेशनला यायचं आहे. कल्याण स्टेशनला आल्यावरती तिथून आपल्याला बस ST पकडायची आहे किंवा प्रायव्हेट जीपसुद्धा जाते व आपल्याला मुरबाड या बसस्थानकावरती उतरायचं आहे. तिथनं परत एक बस ST पकडायची किंवा प्रायव्हेट जीपनीसुद्धा आपण गोरखगडावरती येऊ शकतो.
तर जय शिवराय मित्रांनो, मी कैलास. आज आपण आलो गोरखगडावरती. आपण बघू शकता इथं फलक लावलाय आणि हा गड आहे तो तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे या जिल्ह्यामध्ये. आणि समोर तुम्ही तिथे बघू शकता तो प्रवेशद्वार आहे समोर. तर आपण तिकडे जाऊया आणि गडाचा काही इतिहास पण आपण थोडक्यात बघून घेणार आहोत. आपण वरती थोडा आपण जाऊया, चला. तर आपल्याला समोर येतं स्टार्टिंगला एक दुकान भेटतं आणि हा समोरचा प्रवेशद्वार, गोरखगड प्रवेशद्वार.
तर पुणेकरांनी कर्जत मार्गे मुरबाडला यावे. मुरबाडहून म्हसा फाटा मार्गे देहरी या गावापर्यंत जीप किंवा बस सेवा उपलब्ध आहे. गोरखगडावर जाण्यासाठी देहरी या गावातून दोन सुळके नजरेस पडतात. एक मोठा सुळका गोरखगडाचा तर छोटा सुळका मच्छिंद्रगडाचा. तर गडावरती जाण्यासाठी 2 ते 3 तास लागतात.
आणि समोर आपल्याला गोरखनाथाचं मंदिर दिसतं. इकडे बघू शकता तुम्ही, पावसाळ्यामध्ये इथं राहू शकतो आपण, म्हणजे स्टेसाठी शेड वगैरे बांधलेलं आहे. आणि मंदिर आहे गोरखनाथाचं. आपण आतमध्ये जाऊया पहिलं. ओम चैतन्य गुरु गोरखनाथाय नमः.
तर आपण आता गोरखनाथाच्या मंदिरातून आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आपण चाललोत आता गडावरती. आणि इकडे दोन वासरं आहेत गाईचे आणि हा वरती रस्ता वरती जायला स्ट्रेट. तर चला आपण जाऊया लवकर. आणि ऊन पण खूप होते आणि दुपारचे वाजले 1 वाजलेला आहे. इकडे काही फलक लावलेला आहे, त्याच्या माहिती आहेत आणि त्या माहितींचं पालन करायचं आहे. आणि आपल्याला ह्या दिशेने जायचं आहे, थोडासा कच्चा वाट आहे. तर मित्रांनो, दुपारचं ऊन खूप लागतंय आणि दुपारचे वाजले 1:30 आणि भरूनच आम्ही ट्रेक करतोय. तर तुम्ही कुठल्याही गडावरती ट्रेकला जात असाल तर सोबत कमीत कमी 3 लिटर तरी पाणी सोबत ठेवायचं आहे, कारण उन्हामध्ये पाणी खूप लागतं. आणि बघू शकता ह्या साईडला पूर्णपणे झाडी वगैरे सुकलेले आहेत आणि भयानक असं ऊन आहे. आणि थोडीशी तर आम्हाला विसावा भेटला आहे, थोडं बसतो तर या झाडाखाली, कारण खूप दम लागलेला आहे.
गोरखनाथ व मच्छिंद्रनाथ या नाथ संप्रदायातील गुरु शिष्यांच्या नावावरून या दोन सुळक्यांना नावे दिली आहेत. गोरखगड आणि मच्छिंद्रगड येथील आजूबाजूचा परिसर घनदाट अभयारण्यामुळे प्रसिद्ध आहे. शिवकालात या गडाचा उपयोग आजूबाजूच्या परिसरावरती लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. शिवकालात हा गड मराठ्यांकडे होता आणि कालांतराने 1818 नंतर हा गड इंग्रजांच्या ताब्यात गेला.
तर मित्रांनो, आम्ही असं त्या खालच्या गावातनं असं वरून चढून आलो आहेत, इकडनं असं. आणि हा पूर्ण वरती रस्ता गेला आहे आणि तो हा तुम्हाला समोरचा जो टप्पा दिसतोय याच्या पुढे अजून एक टप्पा आहे. आणि इकडे समोर गोरखगड आहे आणि बाजूला मच्छिंद्रगड. आणि या साईडला बघू शकता बाकडे दोन, इकडे एक आहे आणि तिकडे समोर एक बाकडा आहे. आणि इकडे तुम्ही सकाळी ट्रेकला लवकर आलात तर इकडे आपण आराम करू शकतो. आणि हा समोरचा गोरखगड आहे, हा त्याचा सुळका. आणि हा असा इकडनं रस्ता गेला आहे पाटणं पूर्ण फिरून. आणि आपल्या याच्या पाठच्या साईडने जायचं आहे गडावर, तर आपण जाऊया त्या साईडला.
खूप ऊन आहे आणि दम पण खूप लागलेला आहे. आणि इकडे बघू शकता किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग, असे दिशा फलक आहेत. पूर्ण सावली इकडे, हा एवढाच टप्पा आहे पूर्ण सावलीचा. तर आपण तिकडनं असं समोरनं आलोत आणि हा समोर गोरखगडाचा सुळका आहे. आणि इकडे काही वाड्यांचे एक अवशेष आहेत, त्यांची पडझड झालेली दिसते, हे बघू शकता समोर असं. आणि समोर हे मंदिर आहे, तर आपण समोर समोर जाऊन बघूया. आणि याच्या डाव्या साईडला काही किल्ल्यांच्या माहिती आहेत. गोरखगड इकडे पण आहे. किल्ले गोरखगड, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे आणि सूचना फलक हा. समोर बाकडे लावलेत बसासाठी, तर इकडे तुम्ही आलात तर इकडे आराम पण करू शकता. आणि इकडे समई आहे समोर, इकडे समोर शिवलिंग आहे आणि पादुकांचे निशाण आहेत दगडामध्ये कोरलेले. आणि समोर हे मंदिर आहे, इथं स्त्रियांना प्रवेश नाही. आणि समोर शनिदेवाची मूर्ती आहे. समोर इकडे बघू शकता शिवलिंग आहे आणि इकडे होम आहे साईडला. इकडे पण दीप असतोय. आणि आता ह्या लागल्यात पायऱ्या आपल्याला, पूर्ण दगडामध्ये कातरलेल्या आहेत, हे बघू शकता. आणि हा पॅच पूर्ण आपल्याला लागला आहे, पूर्ण 85 डिग्रीचा आहे. हा बघू शकता वरती.
85 डिग्री का जो पैच है वो ये है, अभी आएगा ऊपर चढ़ते रहे।
आणि समोर इकडे पाण्याची टाकी आहे. तर आपण हा पूर्ण खालनं पॅचवरनं चढून आलेलो आहे. इथे समोर पाण्याची टाकी आहे. पण सध्या तरी त्यामध्ये पाणी नाही आहे, पूर्ण असा गाळ आहे हे बघा. आणि पुढे रस्ता स्टॉप आणि वरती हा महादरवाजा.
बोल बोल.
आणि ह्या महादरवाजाच्या आतमध्ये आल्यावरती आपल्याला ह्या साईडला एक छोटी गुहा दिसते, म्हणजे गुहासारखेच आहे थोडंसं. इकडे पण एक वाट आहे जायला पाठीमागे, पण पुढे स्टॉप आहे आणि पुढे जाऊ पण नका कोणी. आणि हा मच्छिंद्रगड आणि वरती हा सुळका बघू शकता, पूर्ण कातळात कोरलेल्या पायऱ्यात. आणि वरती पण जायचं आम्हाला, कमीत कमी अर्धा तास लागेल वरती जायला, तर लवकर जायला पाहिजे, तर जाऊया वरच. आणि या साईडला बघू शकता.
तर आपल्याला पुढे दगडात कोरलेल्या पायरीत मोडी लिपीत लेख बघायला मिळतो.
आणि हा रस्ता बघा किती टफ आहे.
सुरुवातीला 12व्या शतकात या गडाचे नाव उंबर असे होते. कालांतराने या गडावर आक्रमण होत गेले आणि मुस्लिम सल्तनतनी या गडाचे नाव बदलून पण अर्थ सारखाच ठेवला, देहलीस. देहलीस म्हणजे उंबरठा. मग वेहलीच या नावाचा अपभ्रंश होऊन त्या विलेजचे नाव देहरी असे पडले.
इकडे पण पायऱ्या आहेत.
तसेच या ठिकाणावर गोरखनाथांचे साधनेचे ठिकाण होते, म्हणून या गडाला गोरखनाथ असे नाव देण्यात आले.
त्यामुळे आता आमची एनर्जी पूर्ण संपलेली आहे.
अजून पण वरती जायचं आहे. आणि थोडंसं वरती आल्यावर मधल्या पॅचला इकडे एक पाण्याचं टाक आहे, पण ते आता सध्या पाणी पिण्यायोग्य नाही आहे. हे असं बघू शकता. आपण जाऊया आता वरती. इकडे एक पाण्याची टाकी दिसते, सध्या याच्यामध्ये पाणी नाही आहे, बघू शकता साईडला. आणि पुढे दगडामध्ये म्हणजे या आणि इकडे एक या सुळक्याच्या खाली गुहा आहे, आपण जाऊन तिकडे बघू नक्की काय आहे. ह्या खाली पायऱ्या आहेत, इकडे बघू शकता ह्या साईडला पूर्णपणे गुहा ही. आपण वरती जाऊन बघूया. ह्या पण पाण्याच्या टाक्या दिसत आहेत, बघू शकता. ह्या साईडला ही पूर्ण मोठी गुहा आहे. याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये किंवा स्टे करण्यासाठी 50 ते 60 माणसं आरामात राहू शकतात. तर मित्रांनो, गुहेच्या खाली पाण्याच्या टाक्यात अजून बघू शकता साईडला खाली, आणि पुढे पण पाण्याच्या टाकीच आहे. हे बघा इकडे पण, पण ते सध्या काली आता पाणी पिण्यायोग्य नाही आहे.
सुळक्याच्या डाव्या साईडला आलो की आपल्याला सातवाहन लेणी बघायला मिळते. तर त्या लेणीचा विचार केला की दोन शस्त्रधारी घोडस्वार बघायला मिळतात आणि त्याच्या बाजूला एक कावड घेऊन जाणारा व्यक्ती बघायला मिळतो.
आणि इकडे समोर एक डाव्या साईडला पाण्याची टाकी आहे, त्याच्यातही सध्या पाणी नाही आहे, पाणी पिण्यायोग्य नाही आहे.
तर आपण त्या गुहेच्या डाव्या साईडने आपण आलेलो आहेत, असं ह्या कडेने. आणि आपण आता वरती सुळक्यावर जाऊ. तसं तर वरती गडावरती 12 ते 13 पाण्याच्या टाक्या आहेत, बघा, बघू शकता. ही अजून एक पाण्याची टाकी आहे, याच्यामधले पाणी गढूळ झालेलं दिसतंय. व इकडे पाण्याची टाकी आहे. वरती समोर जायला शिडी आहे, हे बघू शकता लोखंडाची. आणि पूर्ण बघा 90 डिग्रीसारखा वाटतो हा पॅच.
पानी 3 लीटर लाओगे तो और.
समोर लागलेली एक अजून एक पाण्याची टाकी आहे, बघू शकता इकडं. आणि हा पूर्ण रिस्की पॅच आहे. हा भेग आहे इथे, याला पकडून वर जायचं, याला म्हणजे ग्रीप आहे ही. खूप असा दम लागतोय, कारण भर उन्हात आम्ही हा ट्रेक केलाय. बघू शकता. आणि हा एक छोटा प्रवेशद्वार लागलेला आहे आपल्याला, त्याची आता कालीन पडझड झालेली आहे. तर आता आम्ही पूर्णपणे किल्ल्याच्या टॉपवरती आलेलो आहेत. बघू शकता, हा पूर्ण टॉप आहे किल्ल्याचा आणि पुढे मंदिर आहे.
ही शिवलिंग आहे, बघू शकता. आणि हा समोर नंदी आहे. आणि आतमध्ये महादेवाची शिवलिंग आहे आणि नाथांची. आणि हा आपला किल्ल्यावरचा असणारा ध्वज, भगवा ध्वज. आणि हा आपला सुंदरसा सह्याद्री. तर आता आम्ही पूर्णपणे गड वगैरे बघितलेला आहे आणि हलका हलका पाऊस येतोय, त्यामुळे आता आम्ही पटकन गडाच्या खाली उतरतोय. बघू शकता माझ्या पाठी हा पूर्ण आपला सह्याद्री.
चढ़ने में जैसे बैठने का
हे बघा, पूर्णपणे असा म्हणजे थोड्याशा पायऱ्या भिजल्यात, हलकासा पाऊस येतोय. तर मित्रांनो, आमचा पूर्णपणे गड वगैरे बघून झालेला आहे, गड उतारे केलेला आहे. बघू शकता पूर्ण अंग घामाने भिजलं आहे. आणि भर उन्हामध्ये आम्ही ट्रेक केला होता दुपारी 12 वाजता. तर तुम्ही ट्रेक करत असाल तर सकाळीच करा आणि पाणी पण जास्त घ्या सोबत, कारण आमच्याकडे पाणी पण कमी होतं. आणि पाणी पण जास्त घ्या, कारण का उन्हामध्ये पाण्याची जास्त गरज असते. तर तुम्ही गोरखगडला भेट देत असाल तर आम्ही पहिलं कल्याणला आलो, कल्याणवरनं ST पकडली, तर तिकडून तुम्ही प्रायव्हेट जीप पण पकडू शकता. तर आम्ही STने आलो, तिथनं मुरबाडला आलो, मुरबाडवरनं इकडे ST यायला देहरी या गावात गाव आहे, तिथनं पाहायचं हा गोरखगड आहे, तिथनं आपण गडावरती येऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आजचा नक्की आवडला असेल, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक व्हिडिओमध्ये कमेंट जरूर टाका जय शिवराय करून, ते मला बरे वाटेल. तर असं आपण भेटू नवीन नवीन किल्ल्यावरती. जय शिवराय.